नमस्कार मित्रांनो, आज गणपती बाप्पांचा सातवा दिवस. आज बाप्पांचा विसर्जन सोहळा होणार आहे. चला तर मग आपण विसर्जन सोहळा बघूया.
देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
नाही सदा चरणी सर्व जग मिळे जसा, भक्तांच्या पाठी उभा साई बाबाची माया देई जसा. गार गार दुर्वांची जुरी आहा, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी. तू जाऊ नको लांब, तुझ्या वाचून यांचा कोणच नाही जाम. फॅन्स तुझे म्हणतात stay some days more, you will never leave us, हे प्रॉमिस करून हो. मांडला चंदनाचा पाटू, पाटू कोणाच्या राजाचा, मांडला चंदनाचा पाटू, पाटू कोणाच्या राजाचा. भूत बसला माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, भूत बसला माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा. बाप्पा तुझा
गणपती विसर्जन आणि हा एक आकर्षक क्षण आहे, तो आपण सर्वांच्या सोबत साजरा करूया. हे आपला मित्र आहे.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, काही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा घेऊन या निघालो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गळ्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
गणपती महाराजा समर्था, बालगोपाळांनी तुझी सेवा चाकरी केली हा, मान्य करून घे. तुझ्या हातून चूक अपराध झालो तर माफ कर. लेकरांका आपली सांभाळ कर महाराजा समर्था. आणि काय दिलेलं असलं तर परिहार कर.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया मोरया पुढच्या वर्षी.